चला सरळ मर आता चल.
आता तसा सीन दाखव. ते सात आठ सेकंदाचा झाला की नंतर त्याला दाखव अख्खं दाजीला.
हा निम्मी झाली आता.
तर मित्रांनो या ठिकाणी सगळं आपलं बकऱ्यांचं मटण काढून घेतले, रस्सा तयार होते. आपली बारकी पाजायला लागतात मित्रांनो हो का, हे अशी ह्यांना टाकून दिले, ह्याला ह्याच पिल्लू येते. मित्रांनो या ठिकाणी मस्तपैकी तयार होते आपला मटणाचा रस्सा. तर हे आपलं पाहुणं मस्तपैकी तर रस्सा बिस्सा बनवाय. हा किसनाय काकू काय हो, बरं आहे का? बरं आहे ना, आपल्या किसनाय काकू बसल्यात मित्रांनो. तर मित्रांनो आपला आबा ते आत्ताच जेवण आले. जेवण कसं होतं?
मस्त होतं जेवण.
मस्त ना. तर मित्रांनो मेंढरापाशी राखणीला आपला आबा ते आल्या ते. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आपली मेंढरं तर धुवून बिवून मस्तपैकी झाली, पण तुम्हाला आपण बोललेलो आपली मेंढरं कातरायच्यात. तर मित्रांनो आज मस्तपैकी आहे आपला मेंढरं कातरणीचा दिवस. तर मित्रांनो आज आपली मेंढरं बिंढरं कातरून घ्यायचे ते कसे काय मेंढरं निघल्या ते, कोण कोण कातरा येते आणि कसं काय आपल्या मेंढरांना कुठं नेऊन कातरते काय ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो हे टोमॅटोची चटणी आणि ही आपली भाकर. तर हे आहे आपलं आज सकाळ सकाळचं जेवण. तर टोमॅटोची चटणी आणि भाकर खाऊन जायचे आपल्याला मेंढरं घेऊन. तर आता मी जेवण करणार आहे मस्तपैकी, आईने बनवून ठेवले. आता जेवण बिवून आपल्या दादांचा फोन आलता, म्हणलं जेवण करून लवकर आपली मेंढरं घेऊन ये. तर मित्रांनो इथनं जवळजवळ तीन साडेतीन किलोमीटर आपल्याला मेंढरं घेऊन जायचे, कारण का तर लाईट इकडं नाही आहे. माझ्यासोबत आपला पप्पू बी जेवण करतोय मित्रांनो. हो का, पप्पूला बी दिले हे भाकर. जसं आपल्याला मेंढरा करायचे तसं पप्पूला बी आपल्या बरोबर मेंढरा करायचे. मग काय आपण जेवण करायला बसलो की ते येतो लगेच, मग त्याला बी द्यावं लागतं, मग त्याला द्यायचं, मग पप्पू बी खातो मी बी खातो, दोघांचं जेवण झालं चलो मेंढरा. आपली सगळी मेंढरं चालली मित्रांनो, चरायला नाही कातरायला. मित्रांनो आज कातरणीचा स्पेशल ब्लॉक आता सगळ्यांना चालवले. आपलं दादा ते येते ते मशीन ते घेऊन, तवर मला म्हणलं ही मेंढरं घेऊन ये. तर सगळे आता गेट खुलले, चालली बघा आपली सगळी मेहर आता पाण्यावाले ते मित्रांनो आपल्या म्हसोबाच्या तळ्याव. आणि तिकडं पडेल बघा, पडेल बी एक जणाचे मेंढरं सुटले ते अशीच पाण्यावाले ते. आणि आपली या ठिकाणी सगळे अशी पाणी बिनी पाजून आता नंतर बी कधी पाणी गावते नाही गावते, आता डायरेक्ट कातराय धरल्यावर मला तर वाटतंय मित्रांनो आपली सगळी मेंढरं एकदम धरत्याल. त्यामुळं मग ह्यांना पाण्या बिण्याचं लय अवघड आहे तिकडं. पाणी आपण जिकडं चाललोय ना तिथं पाणी काय तळबिळ असं नाही, त्याकरता सगळी मेंढरं आणले ते तळ्याव. आणि या मित्रांनो तळ्याचं काय गुण वैशिष्ट्य असेल, इथं आपलं मेहरू जास्तच पाणी पिणार तळ्याव. म्हणजे बघा कसं आहे आपलं तळ, बाराही महिने पाणी असते इथं. पप्पूला पप्पूच्या अवसानातलं कुत्रं गावले, कसा दादागिरी करतोय बघा. असं त्याला एखादा गरीब गावलं, पप्पू पप्पू काय रे गरीब गावल्या चांगली दादागिरी करतो. ज्या ठिकाणी आपली मेंढर कातरायच्या त्या ठिकाणी आपली मेंढरं आलेली आहेत मित्रांनो. अजून तर काय आपलं दादा बिदा आलं नाही. आता तवर म्हणलं व्हायचं इकडून पडकानी चरून द्यावं. आता इकडून ह्या पडकानी ह्याने थांबत्याल. मग दादा ते आली ना की न्यायचे कातराय सगळी मेर. शर्ट आपली वेगळी करा, शर्ट काय आपण कातरत नाही. मामांनी आपला कोकरे करडांना पाला आणलाय हो का. हे असं घरी कोकरे कर ठेवली ना की त्यांना असं चारावं लागतो. बोराटी बाबळीचा लिंबाचा मित्रांनो पाला चालवलाय का. मामा घरी कोकरी करड आहेत काय?
हा बोला. हा आहेत ना कोकरे आहेत करडे.
हा, कोकरे करडांसाठी न्यावं लागतं.
मग आता काय करता?
तर मित्रांनो याच बाबळी खाली आपल्याला मेंढर कातरायचे ते. तो का आपलं दादा काहीतरी करते ते, मशीन चालते का काय बघते ते. वाघर बिगर सकाळीच दिले आम्ही. आणि आत्ता आपली मेंढरं बी आले ते. मेंढरं इथंच वाघरात बोंडायचे ते सगळे. आता कातराय सुरुवात होईलच, थोड्याच वेळात कातराय सुरुवात करतील. त्या आबा त्यांनी पहिलं मेरू धरलंय मित्रांनो. हो का, पांडा भावना आबा त्या आपलं पहिली सुरुवात करते ते आपल्या खांडातलं मेंढरो कातरायला. आणि इकडं जरा व्हायचं ढिल्लं झालंय, मंदुर बिंदुर ते बांधायचं चाललंय. हो का मित्रांनो, मेंढरं कातराय धरलेली पण लाईटीने आपला पोपटच केला राव. लाईट गेली मित्रांनो, म्हणजे नाही का सकाळी बी बऱ्याच वेळ गेली ती, नंतर आली. आणि मित्रांनो लाईट आली पण फुल नाही आली. डिम लाईटमुळं काय मशीनी चालू नाही, मशीनी मोठ्याले असते त्याला फुल लाईट लागते. आणि काय मग मशीनी चाला ना. मग आत्ता आपली मेंढरं कातरायचं आत्ता सध्या तर कॅन्सल झाले. डायरेक्ट संध्याकाळी व्होल्टेज जेव्हा चालेल ना तेव्हाच धरतील. मित्रांनो आता कोकरी बिकरी मिळवून मेंढरं चालवले ते कातरायला, कारण का तर इकडे जरा वाईट संध्याकाळची लाईट असती, त्यामुळं आता इकडे न्यायचे. आपला बाबू बिबू बी आलाय. तर मित्रांनो आपली मेंढरं कातराय सुरुवात केलेली आहे. आता लाईट बी चांगली आले, दणका म्हणजे जोरात राय लाईट आले मित्रांनो. आणि सगळे आपले गाना बाप्पो बिप्पो गाना बाप्पो मग
आता काय कातारणी चालली ना बाई.
सगळं आता सीजनच आला.
आता काय आहे, आता इथं आता इथे तुमच्या तर दानाची कातारली, तुमच्यावर कातारली तर आमच्या आता बुधवारी लहानाच्या आमच्या.
हा मित्रांनो सगळ्यांचेच कातरायचे आता सीजनच आलाय.
हा ना.
आपल्या बाबूने धरले मेहरू. आणि दाजी दाजी इकडे बघा,
हो दाजी, दाजी हो दाजी.
दाजी आपलं मशीन चालवते ते जोरात. आज कातरण्या.
आज कातारणी.
तर मित्रांनो आपल्या आली मेंढर बाहेर निघत्याल म्हणून इथं उभे राहिले. आपलं घर सोडून किती लांब आलोय आपण हा.
हा.
<laughs> तर मित्रांनो सगळी मेंढर मेंढर कोंडल्या ते आणि या ठिकाणी धरल्या ते मेर. कातरायचे बी चाललंय मस्त, सणा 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 आवरतील. तर मित्रांनो आता मरकुरे लावलेली आहे लाईटीत कातरायच्यात मेंढर, त्याकरता आबादा त्यांनी धरलंय मेरो. गाना बाप्पू आपली मशीन चालवायला आहे. आणि आता दोन चार तसे मित्रांनो पाच सहा जण आहेत कातरायला. आता आपण बी मेंढर धरणार आहे, पण म्हणलं तुम्हाला आधी नियोजन दाखवा का. इकडे एक मरकुरी लावली, तिकडे एक मरकुरी. आणि आता अंधार झाला मित्रांनो सगळा, त्यामुळं लाईटीच्या उजेडात आपली मेंढर कातरून घ्यायचे ते. आपली बारकी पाजायला लागतात मित्रांनो. हो का, हे अशी ह्यांना टाकून दिले, ह्याला ह्याच पिल्लू येते पण त्याने टाकून दिल्यामुळं मग त्याला धरून पाजायला लागतं नाही का, जगवायचे असतात आपली बारके निरके. मग आता इथं मी पाजून घेते ते. कातरणी जोरात चालली.
आबा तात्या चाललंय का?
हे चालले ना कातराजे.
हा मग काय. तर मित्रांनो आपली मेंढरं इकडं दुसऱ्याच्याच वाड्यात धरले ते आणि आम्ही सगळी मेंढरं आमचं घर आमच्या घराच्या तिकडून इकडं घेऊन आलोय सगळी मेंढरं. आपलं घर मित्रांनो इथं जवळजवळ एक किलोमीटर आहे. तर आम्ही मी आम्ही मेंढरं कात्रा इकडं आलोय. तर आपला पप्पू बघायचं का तुम्हाला? अजून खाल्लं नाही पप्पूनी सुद्धा काय, आम्ही बी खाल्लं नाही, पण पप्पू आपल्या बरोबर इकडं मेंढरा बरोबर आलाय. तर आता पप्पूला बोलू. पप्पू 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 यो पप्पू. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, याला म्हणतात इमानदारी. हो का, इकडे मेंढरं कातरायचं चाललंय सगळं आणि आपलं पप्पू बी बघा इकडे मेंढरा बरं आलाय मित्रांनो. आता मेंढरं घेऊन जातानीच आपल्या बरं जाणार पप्पू. हो का, हे दोस्ती करतंय पाहुण्याच्या कुत्र्या बरं. इथं सगळी मेंढरं कातारत्यात ते आणि मेंढरं इकडे आहेत, त्यामुळं पप्पू बी इकडे आलाय. तर असं कुत्र्यासारखा इमानदार प्राणी कुठंच नसतो बरं का. तर मित्रांनो बऱ्यापैकी आपली मेंढरं कातरलेली आहेत आणि आता आपलं हो का गडीवायचं थंड बिया येते या. हो का, दादा बिदा वाय सगळीजण
टिंग आणलंय टिंग राहुलनी.
स्टिंग आणलंय हो का.
हा ना,
किती झाली पांडा भाऊ मेर?
झाले आता पन्नास एक.
पन्नास एक मेंढरं झाल्यात मित्रांनो आपली, म्हणजे होतच आल्यात आता लवकरच आपली मेंढरं सगळी कातरून होत्यालच. तर हो का इथं मेंढरं कोंडल्या ते वाघरत रोज असत्यात तारत, आज वाघरत आहेत आणि इथं मस्तपैकी कातरायचं चाललंय.
अरे इकडे नको बोलवायचं. ए पांडा, ए पांडा बाल सर, ए बाल सर तू जरा
पाच मध्ये घे.
कालवण कर.
आपला गाणा बाप्पू मित्रांनो एकदम सन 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 मेंढर कातरतोय आणि गाणा बाप्पूला साथीदार म्हणजे मीच झालोय. जरा व्हायचं गाड्यांची कमतरता आहे, मग आपल्याला सांगितले आता असं व्हायचं मेंढर बिंढर धरू लाग बाबा, तो video नुसतं काढू नको. मग म्हणलं त्याला आपलं काम करू. आता आपला अंकुश शेट घेते ते शूटिंग, आपण धरली मेंढी.
कोणाच्या गाडीची?
बाळ्या, कोणाला तरी पण समजून घे तू.
कुणाला का
समजून घ्यायची.
हा, फक्त फुकाट जाऊन देऊ नको.
तर मित्रांनो जोडीदार चेंज झालाय, आता आपला आलाय पांडा भाऊ. आता कसं आहे, मिशनी सगळ्या चालत नाही, त्यामुळं आळीपाळी चालतंय आपला कारभार. तर धरणार तेच आहे, गडी चेंज झालाय आपला पांडा भाऊ.
पैसे नाही रे. काय करू
आता बरी झाली असती, झाली असती.
हा झाले असते मेरे. दोन तासाची का रान घेतलं होतं नगरच्या आडल, हिरापूरच्या आडला डोंगर आहे का तिकडे चार महिने रान घेतलं होतं एक वर्ष त्यांनी, एक का दोन वर्ष घेतलं त्या काळे पिसावर काळे तिकडे तुझी पंच्याहत्तर मेरे होते.
गेलती करताना सरपंचाचा दादा नव्हता म्हणे.
तिची लावली किती रेल्वेला?
नाही.
पंच्याहत्तर मेंढ्यांना नव्वद लावली, नव्वद लावली तुम्ही.
नव्वद नव्वद उद्या
नव्वद लावली.
एक दाद्या ए ऐक ना, सात मेराचा गो दोन झाला, एकाच मारो का खेळ
मग झाली. हा, मग एक पाच सहा मेराचा गोळ झाला मला. आता पुढच्या वर्षी आहे ना, पुढच्या वर्षी.
हा.
सांगा तसा सीन दाखव.
डोंगरा डोंगरा.
ते सात आठ सेकंदाचा झाला की नंतर त्याला दाखव अख्खं दाजीला.
हा, अरे देव आला इथं.
जा की व्हायचं ते.
धंदा करतो म्हणा असं द्या.
तुला लागत असलं तर तुझा नंबर सांगा.
हा
निम्मी झाली आता. किती झाली?
हा जरा.
हा, ते जण भाऊ दावा आता.
जा ना.
इथं सकाळ बघू काय असेल.
चला बाहेर बसा, कशाला येड्यागत करताय?
तुम्ही आपल्या बाहेर
एक तर कातारणे आमची चालली मग.
तर मित्रांनो जवळजवळ साडेआठ वाजल्या ते आणि साडेआठ वाजल्यात तरी पण आपले अजून जवळजवळ पस्तीस ते चाळीस मिनिट कातरायचे राहिले ते. आणि इकडे बघा ही सगळीजण आता कातरते ते ह्यातले, म्हणजे अजून मित्रांनो साडेआठ म्हणजे आपल्याला नऊ साडेनऊ वाजतील असं मला तर वाटते. सगळेजण तरी बी मेहनत मित्रांनो. आता एवढी जण आहे तुम्ही म्हणता आणि दोनच का मशनी चालले ते, तर लाईटीचा जरा अजून बी प्रॉब्लेम आहे ना. मग आता त्या चाललंय का?
चाललंय ना बाबा, हे रात लाईट पुराणा.
हा.
त्याला सरळ मरत असेल.
मा या ठिकाणी काय तयार होतंय?
आता हे जिरा राईस बनतोय बघा.
जिरा राईस. हा कार्यक्रम एकदम जोरात या.
हो, हा एकच नंबर.
तर मित्रांनो आपली कातारणी बी चालली आणि याच ठिकाणी आपला देवदेवाचा कार्यक्रम आहे. तर आपण ज्यांचा कार्यक्रम आहे त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेऊ थोडी काय विषय आहे ते. तर या ठिकाणी मस्तपैकी भात तयार होतो. हे तांदूळवर का ठेवले मामा?
हे आता सोडायचं आहे बघा.
आतमध्ये सोडायचे का?
हम्म.
हा हा. तर मित्रांनो मस्तपैकी चुलीवरती गावरान जेवण तयार होते आपलं. मित्रांनो या ठिकाणी मस्तपैकी तयार होते आपला मटणाचा रस्सा. तर हे आपलं पाहुणं मस्तपैकी तर रस्सा बिस्सा बनवाय. किती बकरी तर शिजते ते?
तीन तीन आहेत, तीन.
तीन मोठी आहेत का?
हो मोठे.
तर मित्रांनो या ठिकाणी मस्तपैकी आपला कार्यक्रम आहे यांचा. आणि काय कार्यक्रम आहे काय आज?
गेनमाळीचा कार्यक्रम आहे.
गणमाळ. तर मित्रांनो आपली मस्तपैकी गणमाळ आहे इथं आणि यांनी मस्तपैकी मटणाचं याचं नियोजन केलंय.
गणमाळ गणमाळ.
तर या ठिकाणी आपला होते रस्सा तयार. सगळी पाहुणे मंडळी आपलं व्हायचं मटणाचं नियोजन करून घेते ते. तर मित्रांनो या ठिकाणी सगळं आपलं बकऱ्यांचं मटण काढून घेतले, रस्सा तयार होते. तर हे आपलं सगळं मस्तपैकी या ठिकाणी मटण. आपला धनाभाऊ, धनाभाऊ काय चाललंय?
बरं चाललंय.
हा डी इथं आपली ही ड्युटी असते मित्रांनो. ह्याला असं तेल बिल घालायला लागतं आणि ते जळायला ठेवायला लागतं नाही का, म्हणजे ते जे जाळ आहे ना ते चालू राहण्यासाठी त्याच्यावरती तेल टाकायला लागतं. आपला धनाभाऊ मस्तपैकी टाकतोय तेल. काय आज इथं
आज देव देव आहे आंबाबाईचा,
आंबाबाईचा देव देव.
आंबाबाईचा देव देव आहे.
तर मित्रांनो आपला आप्पा बी आले ते, आपल्या आप्पांना बोलावणं होतं. तर पाहुण्यांच्या आग्रहा खातर आपला आप्पा बी आले ते या ठिकाणी. तर मित्रांनो पाहुण्यांचा कार्यक्रम तर एकदम जोरात चाललाय. पण मित्रांनो या ठिकाणी आपली कातारणी बघा, सगळेजण अजून बी कातारते ते मित्रांनो नाही का. अजून बरीच मेंढर राहिले ते आणि व्होल्टेज नाही त्यामुळं जरा व्हायचं गोळ झालाय. नाही तर आपलं बघा सगळेजण या ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे इकडे बी आले ते व्हायचं तिथं काय उभं राहायचं, माझी मेंढर कशी कातरतात काय बघाय बी आले ते.
तर मित्रांनो आपला आबा ते आत्ताच जेवण आले. जेवण कसं होतं?
मस्त होतं जेवण.
मस्त ना. तर मित्रांनो मेंढरापाशी राखणीला आपला आबा ते आले ते आणि आता मला जेवाय जा म्हणते ते, आता मस्तपैकी जेवाय जाऊ. मित्रांनो आपलं सगळं गडी आता जेवण बिवून आले ते हो का या ठिकाणी. तर जेवण कसं झालं?
आलो पाहुण्याचा देव देव आता बाळा.
हा
आता लय आंबलं होतं बघ सकाळ धरण मेंढर कातरून.
हा हा
आता बघ जेवलोय आता लय, आणि आता पुन्हा मेंढर कातराय धरल्यात.
जेवण आता मी.
खंडीभर मेर राहिल्या ती घ्यायची कातरू ना.
हा, एकच नंबर.
जेवण कसं झालं पण? हा तर मित्रांनो पाहुण्याच्या देवदेवाचं जेवण मस्त झालंय. आता आपली खंडीभर मेहर कातरायच्यात. तर मित्रांनो आता आपली मेंढरं इकडं पाहुण्याच्या वाड्यावरून आपल्या वाड्यावर चालवल्या ते. आणि आता किती वाजल्यात माहिती आहे का मित्रांनो? साडे अकरा. बघा अकरा चौतीस झाले ते, अकरा चौतीस मित्रांनो. आणि आता आपली मेंढरं चालवले ते आपल्या वाड्यावर. तर आपली मेंढरं नेऊ लागाय कोण कोणी आपलं बिराता त्या बिराता त्यांनी एक कोकर घेतले, आपलं भाऊ आई आणि मी, आम्ही चार पाच जण आपली मेंढरं घेऊन चाललोय आपल्या वाड्यावरती. मित्रांनो या ठिकाणी कोण आलंय बघा, आपला काळो बी आलाय. काळो ए, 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 चुप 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 चुप. तर मित्रांनो फायनली आपली मेंढरं आपल्या घरी पोचलेली आहेत पाहुण्यांच्या तिकडून. आता मित्रांनो जवळजवळ पावणे बारा झाले ते आणि पावणे बारा वाजता आपली मेंढरं तिकडं कसं मित्रांनो लांडग्याची बिंडग्याची भीती, आपल्या इथं आल्यानंतर कसं असं तारत असतात, त्यामुळे एवढं काय लांडग्याची भीती नसती. तर आणि तिकडं पाहुण्याच्या तिकडं वाघर बी बारीक होती आणि इकडं तिकडं इकडं शेरडं थोडी होती, मेंढरं तिकडं होती. तर फायनली मित्रांनो आता आपली मेंढरं आपल्या घरी पोहोचलेली आहेत. तर आजचा हा आपला कातारणीचा छोटासा ब्लॉग होता. मित्रांनो आजचा ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच video पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.